धुळ्यात दिवसाढवळ्या घरफोडी, सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास. धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील लोकमान्य पेट्रोल पंपामागे असलेल्या जयशंकर कॉलनी परिसरात दिवसाढवळ्या घरफोडी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा सुमारे 1,20,000 रुपयांचा ऐवज लंपास केला असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार जयशंकर कॉलनीत राहणारे बशीर शेख जब्बार हे आपल्या कुटुंबासह सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास काही कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ते घरी परतले असता त्यांना घरात चोरी झाल्याचे निदर्शनास आले. घराच्या मागच्या खिडकीचे ग्रिल तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला होता. घरातील सामान अस्ताव्यस्त पडले होते आणि कपाटातून सोन्या चांदीचे दागिने तसेच 20,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेली होती. या घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे डीबी पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पुढील तपासाला सुरुवात केली आहे. दिवसाढवळ्या झालेल्या या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मेरा नाम शेख बशीर शेख जब्बार. मैं जयशंकर कॉलोनी में चालीसगांव रोड लोकमान्य हॉस्पिटल के पीछे रहता हूँ. मैं बाहर गाँव गया था सुबह 10 बजे, शाम में 8 बजे आया. 8 बजे आने के बाद घर खोला, पीछे का रूम खोला तो उधर जाली तोड़कर चोरी हुई. चोरी होने के बाद कपाट उपाट सब फैला हुआ है, उसके अंदर सामान बिखरेला है. मैं पुलिस स्टेशन पे जाकर रिपोर्ट करके आया और मेरा कम से कम चांदी और सोना मिलाकर 1 लाख के ऊपर चोरी हुआ है. रोकड़ा 20,000 रुपये.